राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी आहे. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणात ईडीनं सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात दोषारोप पत्र दाखल केलंय. मात्र षडयंत्र करून त्यांना या प्रकरणात मोदी सरकार अडकवत असल्याचा आरोप करत काँग्रेसनं आक्रमक भूमिका घेतली आहे. वर्ध्यात काँग्रेसने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत मोठी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सरकार लोकशाही विरोधी काम करेल तर रस्त्यावर उतरू असा इशारा काँग्रेसनं दिलाय.
मोदी सरकारनं विरोधकांना नेस्तनाबूत करण्यासाठी ईडी, सीडी आणि इतर शासकीय यंत्रणांचा गैरवापर करून काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय राहुलजी गांधी आणि सोनिया गांधी यांच्या विरोधात कोर्टात चार्जशीट दाखल करायचं धोर ठरवलेलं आहे. हे नॅशनल हेरॉल्ड ही नेहरूजीची स्वतःची वैयक्तिक संपत्ती होती, नंतर ते काँग्रेस पक्षाचं मुखपत्र झालं. या बाबतीत कोणताच असा भ्रष्टाचार किंवा कोणतंच काही नसून.